नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यामुळे भाजपवर झालेल्या परिणामांची आणि भाजपवाले त्यानंतर काय उपद्व्याप करतायत याची. लक्षात घ्या, 48 तास उलटलेले आहेत दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याला आणि ठाकरे बंधूंचा हा मेळावा साधारणपणे 2 वाजायच्या सुमारास संपला असेल. तो प्रचंड यशस्वी झाला. महाराष्ट्राच्या राजकारणात त्याचे पडसाद उमटले. त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी आणि प्रॉमिनंट नेत्यांनी, प्रमुख नेत्यांनी जे उपद्व्याप सुरू केलेले आहेत ते अत्यंत लाजीरवाणे आहेत. मराठीमध्ये एक वाक्प्रचार आहे, पार्श्वभागाला आग लागणे म्हणजे काय, हे भाजप नेत्यांचं वागणं बघून नेमकं कळतंय. मित्र हो, राजकीय पक्ष अनेक असतात. एका राजकीय पक्षात घडलेल्या घटनेबाबत दुसऱ्या राजकीय पक्षातले नेते प्रतिक्रियाही देतात, पण ही प्रतिक्रिया देताना काहीतरी संयम, संस्कृती पाळायची असते. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना याचा पूर्ण विसर पडलेला दिसतोय. मी त्यांना विकृत म्हणतो, संस्कारहीन म्हणतो. संघ परिवार हा संस्काराचा दावा करतो, पण हे भाजप नेते पूर्णपणे संस्कारहीन आहेत, विकृत आहेत. हे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने वेडेपिसे झालेले आहेत. तुम्हाला उदाहरणं देऊन आज सांगणार आहे. महाराष्ट्राचा घोर अपमान या भाजप नेत्यांनी केलेला आहे. पहिला अपमान केला ज्या दिवशी मेळावा झाला त्या दिवशी 5 जुलैला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ते असं म्हणाले की हा मेळावा आणि त्यातली भाषणं म्हणजे रुदाली होती, रुदाली. आता रुदाली म्हणजे काय? राजस्थानामध्ये तुम्ही रुदाली हा सिनेमा बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल, राजस्थानामध्ये एखाद्याचा मृत्यू झाल्यावर छाती पिटून घेण्यासाठी बायका बोलवल्या जातात. भारतातल्या काही भागामध्ये ही प्रथा आहे, बायका बोलवल्या जातात, त्यांना रुदाल्या असं म्हणतात. रुदाली हा सिनेमा होता, त्यामध्ये डिंपल कापडिया यांनी प्रमुख भूमिका केली होती. एखाद्याच्या घरामध्ये मृत्यू झाल्यानंतर छाती बडवून घेण्यासाठी बोलवलेल्या बायका म्हणजे देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भाषणं ही रुदाली होती असं म्हणत होते.
अत्यंत अभिरुचीहीन अशी ही प्रतिक्रिया होती. दोन भाऊ एकत्र आले, त्याचा महाराष्ट्राला आनंद झाला. तुम्हाला कदाचित पटलं नसेल तर तुम्ही त्याचा विरोध करा, राजकीय टीका करा. रुदाली वगैरे असं कोण म्हणतं? मग उद्या जर कोणी असं म्हटलं की ते जर रुदाली असेल तर कदाचित महाराष्ट्रात तुमची तिरडी उठणार असेल आणि तेव्हा या रुदाल्या येतील, तर काय बिघडलं? तुम्ही ज्या पद्धतीने प्रतिक्रिया व्यक्त करता त्याच पद्धतीने तुम्हाला उत्तरं मिळणार आहेत हे लक्षात ठेवा. गेल्या 10 वर्षात या देशातली, महाराष्ट्रातली सगळी संस्कृती रसातळाला नेण्याचं काम या भारतीय जनता पक्षवाल्यांनी केलेलं आहे. मोदी बोलतात, अमित शाह बोलतात, फडणवीस बोलतात, मग खालचे लल्लू पंजू सगळे बोलतात, हे लक्षात घ्या. तेव्हा रुदालीशी तुलना केली उद्धव ठाकरे राज ठाकरे या मेळाव्याची, हे महाराष्ट्राला आवडलं नाही. मी फडणवीसांना सांगू इच्छितो, हे महाराष्ट्राला आवडेल नाही. तुमची विश्वासार्हता खाली गेलेली आहे, ती आणखी खाली जाणार आहे अशा वागण्याने. आता फडणवीस बोलले, मग आशिष शेलार का मागे राहतात? आशिष शेलारनी मनसेने एक दोन ठिकाणी, फक्त एक दोन ठिकाणी घटना घडलेल्या आहेत हिंसक, मनसेने मारहाण केली दोन माणसांना, म्हणजे मारहाण तर एकालाच केली, दुसऱ्या घटनेमध्ये तो जो केडिया नावाचा एक महामूर्ख BJPवाला होता त्याच्या ऑफिसवर दगड मारले. हेही निषेधार्ह आहे. या हिंसाचाराचं समर्थन मी करत नाही, पण फक्त दोन घटना घडलेल्या आहेत. आशिष शेलार या घटनांची तुलना पहलगामच्या दहशतवाद्यांच्या हल्ल्याशी करतात. म्हणजे कधी कधी वाटतं आशिष शेलारांच्या डोक्यावर परिणाम झालाय का? महाराष्ट्रात राहतात, मराठी आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या मनसेवर ते टीका करतायत त्या मनसेचे नेते राज ठाकरे यांच्याशी आशिष शेलार यांचे जुने आर्थिक आणि राजकीय संबंध आहेत हे लक्षात घ्या. तुम्ही मनसेवाल्यांना त्यांनी योग्य केलं नाही म्हणता म्हणा, त्यांचा निषेध करा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही त्यांची तुलना पहलगामच्या दहशतवाद्यांशी करताय काय? अशा किती घटना मुंबईत घडल्या? म्हणजे हे तर नेहमीच होतं की मुंबईमध्ये एक दोन अशा मारामारीच्या घटना घडल्या तरीसुद्धा हिंदी प्रदेशात हिंदी चॅनलद्वारे त्याचा आगडोंब करतात, जणू काय मुंबईत दंगलच सुरू झालेली आहे. तसाच प्रकार गेले 2 दिवस सुरू झालेला आहे. बोलणार आहे मी त्याबद्दल. पहलगामची तुलना, एक तर पहिली गोष्ट म्हणजे पहलगामला जे घडलं ते सगळं संशयास्पद आहे, जसं पुलवामाला घडलं.
नुकताच मी काश्मीरला जाऊन आलो, थोड्या दिवसांनी त्यावर बोलणार आहे तुमच्याशी. 8 दिवस काश्मीरमधल्या लोकांना भेटलो, लोक विविध स्थळांना भेटी दिल्या आणि काश्मीरमधलं काय वातावरण आहे चाचपलं, याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे लवकरच. पण तो आजचा विषय नाही. मुद्दा असा आहे, पहलगाममध्ये जे घडलं ते संशयास्पद होतं आणि ते मोदी सरकार आणि त्यांच्या काश्मीरमधल्या एजंटांमुळे घडलं असा आरोप होतोय. तेव्हा जर पहलगामच्या दहशतवाद्यांशी तुलना आशिष शेलार मनसेशी करत असतील तर हे पहलगामचे दहशतवादी आज उद्धव ठाकरे म्हणाले तुमच्या घरात लपले आहेत का आशिष शेलार, ते बरोबर आहे हे लक्षात घ्या. कोणी आश्रय दिला पहलगामच्या दहशतवाद्यांना? कोणी भाजप नेत्यांनी दिला आहे का? हे विचारणं काही चुकीचं नाही आहे. म्हणजे ताळतंत्र सोडायचं, तारतम्य बाळगायचंच नाही. विरोधकांवर आरोप करताना काही उचलली जीभ लावली टाळ्याला अशातला प्रकार करायचा. सांस्कृतिक मंत्री आहेत, सांस्कृतिक मंत्र्यांचं असंस्कृत भाषण असं म्हणायला लागेल. हे सांस्कृतिक मंत्री आहे आशिष शेलार. एरवी वैयक्तिक बोलताना बरे बोलतात, आपल्याला पुस्तकांविषयी रुची आहे असं दाखवतात, आपल्याला साहित्य कला याविषयी आदर आहे असं बोलतात वगैरे वगैरे वगैरे. हा आदर जातो कुठे? आशिष शेलारांना विचारलं पाहिजे. आशिष शेलारांचं कुटुंब हे गिरणगावातलं आहे मूळचं. त्यांचे वडील गिरणी कामगार होते असं त्यांनी मला एकदा सांगितलेलं आहे. मग गिरणगावची जी संस्कृती आहे त्याचा काहीच परिणाम तुमच्यावर झाला नाही? तुम्ही असे मवाल्यासारखे वागताय, काहीही बोलताय. तुम्ही वकील आहात, उच्च विद्या विभूषित आहात, शिरीष गुप्तेंसारख्या वकिलांना तुम्ही असिस्ट केलेला आहे, काहीच कळत नाही तुम्हाला? त्याचा काहीच परिणाम तुमच्यावर झालेला नाही? काय बोलायचं? असो, तर पेहलगामशी तुलना केली या घटनांची आणि मग काय सुरू झालं गेल्या 48 तासात? हिंदी प्रदेशातून महाराष्ट्राचा अपमान करण्याची मालिका सुरू झाली. मालिका पहिला आला आज निशिकांत दुबे. हा खासदार आहे, हा अत्यंत वाह्यात आहे, अत्यंत भ्रष्ट आहे, गुंड प्रवृत्तीचा आहे, लक्षात घ्या. मोदींचा माणूस आहे, मोदींचा विश्वासू माणूस. जेव्हा जेव्हा राहुल गांधींवर हल्ले करायचे असतात तेव्हा पार्लमेंटमध्ये मोदी या निशिकांत दुबेला पुढे करतात, हे लक्षात घ्या. महुआ मोईत्रा यांच्यावर हल्ला सुद्धा यांनीच केला होता आणि त्यांना त्रास दिला होता. महुआ मोईत्रा त्या अग्निपरीक्षेतून सुटल्या, बाहेर आल्या, त्याच्याने झळाळून निघाल्या. हा निर्लज्ज माणूस आहे. जर निशिकांत दुबे महाराष्ट्राचा अपमान करत असतील, मराठी माणसाचा अपमान करत असतील, तर मी असं मानतो की ते मोदी, अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावरूनच बोलत आहेत. ते बोलू शकत नाही ना अन्यथा. काय म्हणाले? सुरुवातीला एक वाक्य म्हटलं की मराठी भाषेविषयी आम्हाला आदर आहे वगैरे, नंतर म्हणाले तुम्ही आमच्या जीवावर जगता.
तुमच्या म्हणजे कोणाच्या जीवावर? युपी, बिहार, झारखंड या प्रदेशातल्या लोकांच्या जीवावर? मराठी लोक, महाराष्ट्र आमच्या जीवावर जगतो, हे काय आहे? म्हणजे उद्दामपणाची कमाल आहे. कुठून येतो हा माज सगळा? सत्तेचा माज आहे का अडाणीपणाचा माज आहे? प्रश्न पडतो मला कधी कधी. आमच्या जीवावर जगता. मुंबईतले बहुसंख्य उद्योगपती हे अमराठी आहेत. तुम्ही जो GST देता तो तुम्ही देता का मराठी माणसं GST देता? हा प्रश्न विचारतोय. म्हणजे हे सगळं मुंबई शहर मराठी माणसाच्या बलिदानावर उभं राहिलेलं आहे. मी तर म्हणेन मराठी सुद्धा नाही, महाराष्ट्रीय माणसाच्या बलिदानावर उभं राहिलेलं आहे. असं असताना हा माणूस हे प्रश्न विचारतोय आणि तो म्हणतोय तुम्ही UP बिहारकडे या, आम्ही तुम्हाला धडा शिकवू, प्रसाद देऊ. काय चाललंय? हा मोदींचा माणूस आहे, हा अमित शहांचा माणूस आहे, हा फडणवीसचा माणूस आहे. माझा असा स्पष्ट आरोप आहे की त्याला इथे सांगण्यात आलं की तुम्ही असं बोला, नाहीतर थांब, त्याची हिंमत नाही. वरिष्ठांचा आदेश असल्याशिवाय किंवा वरिष्ठांची परवानगी असल्याशिवाय असलं वाह्यात बोलण्याची निशिकांत दुबे नावाच्या चंगू पंगूची हिंमत नाही. असे पाळलेले आहेत त्यांनी. भुंक म्हटल्यावर भुंकायचं, चाव म्हटल्यावर चावायचं, असे पाळलेले आहेत, हे लक्षात घ्या. हे झालं. आज दिवसभर प्रतिक्रिया येत राहिल्या, निषेध केला मराठीतल्या अनेक लोकांनी. मी बघितलं चिन्मयी सुमित यांनी सुद्धा अत्यंत संयत भाषेमध्ये याचा निषेध केलेला आहे. महाराष्ट्र हे सहन करत नाही असला छचोरपणा महाराष्ट्र अजिबात सहन करणार नाही. आणि महाराष्ट्र तुमच्या दमदाटीला दमदाटीने उत्तर देणार नाही. आम्ही शिवाजी महाराजांचा वारसा सांगतो, गनिमी कावा आम्हाला माहिती आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल आम्ही तुमच्या जीवावर जगतो, माझं निशिकांत दुबेंना नम्रपणे सांगणं आहे की तुमच्या झारखंडमधले, तुमच्या बिहारमधले, तुमच्या UPमधले, तुमच्या उत्तर भारतातले जेवढे लोक महाराष्ट्रात आज नोकऱ्या करतायत, उद्योगधंदे करतायत, त्या सगळ्यांना परत घेऊन जा. सगळ्यांना. आमचं आम्ही बघू काय करायचं. तुम्ही त्यांना तुमच्या राज्यात उद्योग देऊ शकत नाही, रोजगार देऊ शकत नाही, काम देऊ शकत नाही म्हणून आले आहेत ना इथे. म्हणून मुंबईच्या लोकसंख्येमध्ये भर घातलेली आहे ना. यांची मनं मात्र गावातच असतात. आणि मी हे तुम्हाला सांगतो, इथे येणारी जी गरीब माणसं आहेत ना, ती साधी भोळी आहे. माझा स्वतःचा ड्रायव्हर जवळजवळ 15 ते 20 वर्ष जो ड्रायव्हर होता तो उत्तर प्रदेशातला होता, जौनपूर जिल्ह्यातला होता, हे लक्षात घ्या. उत्तम माणूस होता. निशिकांत दुबेसारखा किंवा कोणी उत्तर भारतातल्या मवाली नेत्यासारखा अजिबात नव्हत्या. बहुसंख्य उत्तर प्रदेश आणि बिहारची गरीब माणसं चांगली आहेत, मिळून मिसळून राहतात. मराठी शिकत नाहीत हा वेगळा मुद्दा, पण माझा ड्रायव्हर मराठीही शिकला होता, हे लक्षात घ्या, आमच्या घरी राहून राहून.
तेव्हा माझा राग या माणसांवर नाही, माझा राग दुबेसारख्या लोकांवर आहे जे आग पेटवतात. काय जीवावर जगतो तुमच्या, म्हणजे काय? मला तर विनोदी वाटतं याचं वक्तव्य. म्हणजे इतका सत्तेचा माज आला की आता काय करावं हे कळत नाही, बुद्धी चालत नाही, अशातली अवस्था आहे, अशातली अवस्था आहे. आणि मी मोदींना जबाबदार धरतो, अमित शहांना जबाबदार धरतो, फडणवीसांना जबाबदार धरतो. याचं कारण गेले 2 दिवस महाराष्ट्र पेटवण्याचा यांचा उद्योग चाललेला आहे. 2 घटना घडल्या, जणू काही सर्वत्र महाराष्ट्रामध्ये मारामाऱ्या सुरू आहेत, मनसेवाले मारतायत असं एक चित्र उभं करतायत, जे नेहमी हिंदी चॅनल करतात. कायम मी जेव्हा चॅनलवर काम करत होतो तेव्हा सुद्धा हिंदी चॅनल हेच करत होती. तेव्हा आम्ही हिंदी चॅनल इंग्लिश चॅनलवर जाऊन सांगायचो एवढ्या काही गंभीर घटना घडलेल्या नाही आहेत, पण त्यांचा एक स्वतःचा अजेंडा असतो. याचं कारण त्यांची रोजीरोटी आहे ना. हिंदी माणूस अडचणीत, हिंदी माणूस विक्टीम आहे, हिंदी माणूस बळी पडतोय असं सांगून पैसे कमवायचे, हा उद्योग आहे या सगळ्या हिंदी चॅनलवाल्यांचा आणि TRP कमवायचा. त्यामुळे तुम्ही जर बघितलं तर गेले 2 दिवस 48 तास हिंदी चॅनलवाले हे सांगण्याचा प्रयत्न करतायत की आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कशी गुंडगिरी करणार आहेत. यूट्यूबवाले अनेक आहेत, यूट्यूबवर तर सुळसुळाट झालेला आहे, पत्रकार नसलेल्या लोकांचा, भाजप समर्थकांचा, वेगवेगळ्या राजकीय पक्षांकडून पैसे घेऊन हे लोक बोलतात. कोणतरी भेळवाला गाठतायत दिल्लीमध्ये, तो म्हणतो मी शिर्डीचा आहे, शिर्डीचा आहे की नाही कोणाला माहीत, आणि त्याला विचारतायत तू इकडे आहेस, आम्ही तुला कशी मदत करतो, आम्ही तुला प्रोटेक्शन देतो की नाही. अरे विचारलं कोणी तुम्हाला? आणि मग धमकी देतायत की तुम्ही दिल्लीमध्ये किंवा UPमध्ये या, आम्ही तुम्हाला बघून घेऊ. तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात? बिंडोक लोक असे धमक्या तुम्ही देतात आणि पोलीस तुमच्यावर कारवाई करत नाही, कारण केवळ तुमच्या भाजपचं सरकार आहे. लाज नाही वाटत? मी आज प्रशांत कदमना जी मुलाखत दिली आहे त्यात स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मराठी माणूस हा सहनशील आहे, सर्वसमावेशक आहे. अनेक वर्ष आम्ही बाहेरच्या राज्यातल्या लोकांना आमच्या राज्यामध्ये गुण्या गोविंदाने नांदवलेलं आहे. आम्ही कुणाची मुळात भांडण उकरून काढत नाही. तुम्ही जर दादागिरी कराल, तुम्ही जर अरे म्हणाल तर आम्ही कार्य करणार. तुम्ही जर हात उगाराल तर तो हात आम्ही स्वसंरक्षणार्थ रोखणार. हिंसेला आमचा विरोध आहे. राज ठाकरेंनी हे परवा सांगितलं, उठसूट हिंसा करण्याची कोणाला गरज नसते. पण मीरा रोडचा एखादा व्यापारी जेव्हा दादागिरी करतो किंवा एखादा सुशील केडिया भाजपची सुपारी घेऊन अद्वातद्वा बोलायला जातो तेव्हा त्याला धडा शिकवणारी माथी तरुणांची असतात, हे लक्षात घ्या.
आणि तुम्ही आता हे युपीचे अडाणी मवाली तरुण आमच्यावर सोडताय. हे भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादाने होत आहे. माझं तर भाजपमधल्या लोकांना आव्हान आहे, तुम्हाला महाराष्ट्राविषयी प्रेम असेल, तुम्हाला मुंबईविषयी प्रेम असेल तर बाहेर या आणि आपल्या पक्षाच्या नेत्यांना सांगा की निशिकांत दुबेसारख्या वाह्यात माणसाचा बंदोबस्त करा. माझी काही अपेक्षा नाही त्याच्यावर कारवाई करतील फडणवीस. खरं तर भारतीय दंडविधान संहितेनुसार त्याच्यावर कारवाई होऊ शकते. जी आहे ना तुमची नवी भारतीय न्याय संहिता, तो जो मराठी माणसावर बोललेला आहे, हे भावना भडकवण्यासाठी बोललेला आहे, त्याच्यावर पोलीस कारवाई होऊ शकते. पण गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाच तो माणूस असल्यामुळे, घरचाच चोर असल्यामुळे ती होणार नाही, हे लक्षात घ्या. अजिबात होणार नाही. मित्रो, हा पद्धतशीर प्रयत्न चालू आहे महाराष्ट्रात आगी लावायचा. जसा लोकसभा निवडणुकीच्या वेळेला झाला हिंदू मुसलमान करण्याचा, विधानसभेला झाला जाती जातीत भांडणं लावण्याचा, आणि तो यशस्वी झाला विधानसभेला, लोकसभेला यशस्वी झाला नाही. तसंच आता मराठी अमराठी असा वाद सुरू करून महापालिका इलेक्शनमध्ये जोर मारायचा भाजपचा प्रयत्न आहे. मी ते सांगतो, मुंबईमध्ये असा कोणताही वाद नाही. आमचा आग्रह आहे की अमराठी लोकांनी मराठी शिकावी, मराठीला आपली प्रतिष्ठा मिळावी. हा आग्रह आम्ही मांडत राहू, तो आमचा हक्कच आहे, हे लक्षात घ्या. कोणी दादागिरी केली तर आम्ही सहन करणार नाही. मी स्पष्ट सांगतो, जरी मी अहिंसेचा समर्थक असलो तरी माझी अहिंसा ही दुबळ्याची अहिंसा नाही. कोणी जर उगाचच दादागिरी करत असेल तर त्याला त्याची जागा दाखवून देणं बरोबर कळतं आणि महाराष्ट्रातल्या बहुसंख्य लोकांना कळतं. हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा महात्मा फुल्यांचा महाराष्ट्र आहे, हा शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हे विसरू नका. हा गाडगे बाबा ज्ञानेश्वर एकनाथ चोखा मेळ्याचा सुद्धा महाराष्ट्र आहे, विसरू नका. आम्ही आमची परंपरा विसरणार नाही. आम्ही जातीय धार्मिक संघर्ष स्वतःहून सुरू करणार नाही, उलट तो विझवण्याचा प्रयत्न करू, कारण ती आमची परंपरा आहे. पण तुम्ही इथे येऊन दोन भाषिकांमध्ये भांडणं लावणार असाल तर आम्हाला सुद्धा आमचे उपाय करावे लागतील. माझी मराठी जनांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की यांच्या प्रवोकेशनला बळी पडू नका. हे तुम्हाला चिथावण्याचा प्रयत्न करतायत. एक तर दुर्लक्ष करा, चोख उत्तर द्या त्यांना, पण प्रवोकेशनला बळी पडू नका. मुंबईत राहणाऱ्या अमराठी लोकांशी आपलं काही शत्रुत्व नाही. पूर्वी कृपाशंकर सिंग होते, त्यानंतर तो संजय निरुपम होता, आता हा निशिकांत दुबे आहे. एवढाच फरक आहे, एवढाच फरक आहे. आपण कृपाशंकर आणि निरुपमलाही सहन केलं, या दुबेलाही सहन करू आणि यावर उपाय काढू.
कारण चिथावणीला बळी जर आपण पडलो तर पुन्हा यांच्या भाजपच्या धर्मांध जाळ्यात आपण पडू. सतत ते काय म्हणतायत? हिंदू हिंदूमध्ये ठाकरे बंधू फूट पाडतायत. हिंदू आहोत ना, मग मराठीचा सन्मान करा ना. हिंदूंची भाषा काय फक्त हिंदी आहे का? तुम्हाला जे हिंदू अभिप्रेत आहेत सांगा ना, सगळ्या देशामध्ये हिंदू हिंदी बोलतात का? उलट तुमच्या हिंदीने अनेक ज्या बोली भाषा आहेत त्या संपवलेल्या आहेत, ते लक्षात घ्या. हिंदी ही किलर लँग्वेज आहे हे विसरू नका. हिंदूंमध्ये फूट पडते असं तुम्हाला वाटत असेल तर इतरांचा सन्मान करायला शिका. पण भाजपचा हा सगळा ढोंगीपणा आहे, फक्त राजकारण आहे. त्यांना कोणत्या भाषेविषयी, कोणत्या कलेविषयी, कोणत्या संस्कृतीविषयी, कशाविषयी प्रेम नाही. ही फॅसिस्ट माणसं आहे ते लक्षात घ्या. त्यांना फक्त सत्ता मिळवायची आणि सत्तेच्या जोरावर आपली जी गोळवळकरी विचारसरणी आहे ती दामटायची. म्हणून ते म्हणतात हिंदी हिंदू हिंदुस्तान, हे लक्षात घ्या. एक भाषा एक देश वगैरे ही बडबड त्यांची चालू असते. पण आम्ही असं मानतो की या देशामध्ये विविधतेतच सौंदर्य आहे, विविधतेतच एकता सामावलेली आहे, हेच आमची घटना सांगते. तेव्हा कृपया फडणवीस, आशिष शेलार, निशिकांत दुबे आणि तत्सम लोक आमच्या घटनात्मक अधिकारावर अतिक्रमण करू नका, आम्ही त्याचा प्रतिकार करू, एवढं लक्षात ठेवा. मराठी माणसाची एकजूट ही आता काळाची गरज आहे हे लक्षात ठेवा. आणि संघर्षाला जर गरज पडली तर तयार राहा. एरवी आपण शांत माणसं आहोत, प्रेमळ माणसं आहोत, हे मलाही माहिती आहे. मित्र, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. गेले अनेक दिवस मी तुम्हाला मराठी माणसाच्या हक्काच्या गोष्टी सांगतोय. जिथे जिथे मराठी माणसाचा लढा उभा राहील तिथे तिथे आपण सोबत असू. मराठी माणसाचा न्याय्य हक्काचा लढा हा मानवी हक्कांच्या लढ्याचा भाग आहे हे मात्र कधीही विसरू नका. महाराष्ट्राची एक परंपरा आहे, महाराष्ट्राचा इतिहास आहे. महाराष्ट्र धर्म आपल्याला राखायचा आहे, जगवायचा आहे आणि वाढवायचा आहे हे विसरू नका. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.